那那那那，把布捐了。

कुटुंब ओके okay. पणजे चुचाळ्यात राता oh. okay. आम्ही हे डेकोरेशन झाली hmm. आठ वर्षा इको फ्रेंडली करतात या hmm. वर्षा आम्ही सगळे डेकोरेशन मांेचे केलं hmm. कपडो यूज केला खूप okay. इको फ्रेंडली okay. असत आणि गणपतीची लास्ट दिर्स जाळ्याची पूजा करतात hmm. की पहिली hmm. फक्त आम्हीच करताले हंगा वाड्या रंगा hmm. आता थोडे साडे लोक करू लागल्या अशो जा आम्हीच घालतात चोडशे दुकाने गणपती कितले वर्ष झाली गायो जायो घालतालो ज्या म्हाका आम्ही धाकटे असेल तेव्हा आमचा काका एक गायो हाडतालो तेव्हा तो घालतालो सगळे आम्ही आम्ही धाकटे सांगितले आम्ही म्हाका दिसता पोताक पिपताक आसलेले ते टायमार सो आमचे जागे चालू आहात ते आम्ही आजून तशेच दवरल्या परंपरा ती जाणट्याची परंपरा असलेली ती तशीच दवरलेली असा तुमच्या मनान कित्याक आयले इको फ्रेंडली गणपती करपाचो म्हणून कित्याक आयले मनात ना तेव्हा थर्माकोल म्हणून एक बंद करतो गोयात तेव्हा तर आम्ही माहिती आम्ही पहिले थर्माकोल करताले आम्ही चितले की आम्ही फ्रेंडलीच करतो म्हणून आणि ते मी आम्ही सगळं फॅमिली घेता आमचे आणि एक फ्रेंडलीच करत आता वर्षान